15 महिन्याची मायरा विजय पाटील आणि सुखावून टाकणारे तिचे बोबडे बोल सर्वांना बहावयाचे. त्यामुळे ती सर्वांची आवडती मयू बनली होती. 28 डिसेंबरला तिचा पहिला वाढदिवस हौशेनं धूमधडाक्यात साजरा केला होता. मंगळवारी संध्याकाळी 15 महिन्याच्या बाळाला आईनं दूध भात भरवलं आणि झोपेतच पुढे काय घडलं ते पहा. जयसिंग पाटील यांचे कुटुंब म्हणजे गोकुळच. दोन्ही मुलांची लग्न झालेली. धाकट्या विजयच्या संसारवेलीवर 15 महिन्यापूर्वी मायरा नावाची कळी उमलली. अलीकडे ती दारात उभं राहून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाला आई बाबा, नाना काकी अशा बोबड्या बोलानं हाक मारायची. त्यामुळे प्रत्येकजण आपुलकीनं तिला कडेवर उचलून घ्यायचा. मंगळवारी मायराला दूधभात भरवून तिची आई आरतीने तिला झोपविले. आपलं थोडं डोकं गरगरू उलट्या होऊ लागल्यानं दवाखान्यात गेली. बराच वेळ झाला पण मायरा झोपेतून जागी झाली नाही म्हणून आजीने तिला उठविण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण ती निपचित पडली. तिला तत्काळ दवाखान्यात नेण्यात आलं, पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. तिच्या आईवर ज्या दवाखान्यात उपचार सुरू होते तिथेच लेकीला नेले, पण मायलेकीची शेवटची भेट देखील झाली नाही. आपली एकुलती लेक या जगाचा निरोप घेऊन गेली आहे याची पुसटशी कल्पनाही तिला नव्हती. ही बातमी जेव्हा आईला कळाली तेव्हा मोठा धक्काच बसला. तिने एकच हंबरडा फोडला. ही मन सुन्न करणारी घटना गारगोटी नाधवडे येथे घडली आहे.